आसुर्ले पोर्ले इथं असणाऱ्या श्रीदत्त कारखान्याचा कारभार दालमिया प्रशासनाकडून गेली अनेक वर्षे सुरू आहे. पण हा कारभार नेमका कसा सुरू आहे याचा आढावा घेतला तेव्हा या कारखान्यानं प्रदूषणाचे सगळे रेकॉर्ड्स मोडीत काढण्याचा जणू चंगच बांधला असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. गळीत हंगामाच्या 4-5 महिन्यानंतर कारखाना हा डिस्टलरी मद्यनिर्मितीसाठी एरवी 6 ते 7 महिने सुरू राहतो. यासाठी या कारखान्यानं इतर परिसरातल्या 3 ते 4 साखर कारखान्याचं बगॅस विकत घेतलेलं असतं. त्याचा प्रचंड प्रमाणात साठा हा या परिसरात होतो. मात्र हा डोंगराएवढा साठा कोणत्याही प्रकारे झाकून ठेवला जात नाही. त्यामुळं वाऱ्याच्या झोक्यानं याच बगॅसचे कण उडून ते भोवतालच्या परिसरात पडतात. यामध्ये केमिकलयुक्त रसायन असल्यामुळं ते डोळ्यात जाऊन डोळे चुरचुरणे तसंच रस्त्यावर सुद्धा हे कण पडून वाहने घसरून पडण्याचे प्रकारही मोठ्या प्रमाणात घडतायत. बगॅसचे हे कण इतके घातक ठरतायत की याचं आवरण परिसरातल्या घरांवर, सोलरवर, गाड्यांवर आणि पिकांवर मोठ्या प्रमाणात पडतायत. यामुळे या परिसरातल्या गावांना या कणांचा फार मोठा मानसिक आणि शारीरिक त्रास सोसावा लागतोय. या कणांमुळं लहान मुलांना आणि वृद्धांना श्वसनाचा त्रास जाणवत असल्याचं इथल्या नागरिकांनीच सांगितलं.
जिल्ह्याच्या ग्रामपंचायतच्या परिसरात राहतात. दालमिया कारखान्याचं काय नेमकी समस्या?
दालमिया कारखान्याची समस्या म्हणजे हवा पाणी यांची समस्या फार मोठी आहे. आमच्या इथं ह्या कारखान्याच्या प्रदूषणामुळं एक तर म्हणजे हवेची वाट लागली. आमच्या इथे हवेची न्यूट्रॉनचे परिणाम जे आहेत, सर्वात मोजमाप यंत्रणा बघा, जिल्ह्यात टॉपला आमचं गाव येतं. इथं कारखान्याचे बॉम्ब टाकले जातात बॉयलरमध्ये, त्यातून उडणारी राख ही पावसाप्रमाणे आमच्या शेती पडते. ह्या गावामध्ये काकडी हे उत्पन्न आमच्या महाराष्ट्रात एक नंबरला ह्या गावामध्ये पिकतं. आज इथल्या लोकांना काकडी विकत घ्यायची पाळी आली. काकडीचं पीक नष्ट झालं. ऊसाचा धंदा इथं शेतकऱ्यांनी धंदा म्हणून केला इथं ऊसाचा. या जिल्ह्यात घाण आमच्या गावात आणून ठेवली. राखाचं प्रमाण डोंगरावर ढीग साठल्यात, बग्याचं, धुळ्याचं, वाऱ्याचं, या वाहतुकीची कोंडी बघा डोळ्यानं. या कारखान्यामुळे ह्या असुची वाट लागली आमच्या.
बघ्याचा स्फोट करताना काय घेतात नेमकं?
बॉयलरमध्ये राख हाताबाहेर उपसा लागते म्हणून त्यात बॉम्ब टाकायचा, ती राख बॉयलर चिमणीमधून संपूर्ण गावात ह्या दोन गावात पसरते.
अरे बापरे, हा भयानक आहे.
हा, ती राख अशी पावसाप्रमाणे पडते. आम्ही सुद्धा रानात काम करतोय. पाक आमच्या पिकावरती, काकडीच्या पिकावर, ऊसावर, सगळ्या पिकावरती, पाण्यावरती, नदीवरती, सगळ्या जलाशय स्वतःवरती ती राख मिसळते. यामुळे हे प्रदूषण वाढतंय. आज आमच्या गावामध्ये लहान मुलांच्या दम्याचं श्वास, दम्याचं रुग्णसंख्या वाढते. लहान मुलांच्या वरती फार मोठा परिणाम झालेला आहे. काकडी पीक, काकडी आज गावात लोकांना खायला मिळत नाही. महाराष्ट्रात टॉप दिवसाला 10 टन काकडी पिकणारं गाव आज एक काकडी मिळत नाही ह्या गावाला. आज जे 12 महिने जे इथं प्रदूषण चाललंय, लिस्टरीचं असू दे, कारखान्याचे प्रदूषण असू दे, राखाचं प्रदूषण असू दे, हे पहिलं थांबवलं पाहिजे. आणि जे पाण्यात जी मळीरूपी जी घाण सोडतात, जे केमिकलचं पाणी जे वड्याला सोडतात, आता ह्या पुढे ओढा आहे, त्या वड्यात बघा किती घाण पाणी तिथं आहे, अस्वच्छ पाणी, तेच आमच्या नदीत मिसळतं. आणि इथं खाली, इथनं खाली kolhapur, इचलकरंजी सारखी नरसोबाची वाडी, पश्चिम बंगालपर्यंत हजारो गावं जगल्यात. हे पण इथनं पाणी जे ओढ्यात मिसळतंय ते पश्चिम बंगालच्या समुद्रापर्यंत जातंय. हजारो शहरं, हजारो शहरं ह्यांच्या ह्या घाण पाण्याची सुरुवात इथनं होत्या. म्हणजे पहिलं जे घाण पाणी, सांडपाणी येते ते ओढ्या नाल्यात मिसळता कामा नाही, कोणाच्याही शेतीमध्ये ते मी जाता कामा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे राख उडत्या कारखान्याची, तिचा पहिला बंदोबस्त करावा. जे 12 महिने डिस्टलरी आहे ती पहिली बंद करावी. डिस्टलरीचा आमच्या गावाला काही उपयोग नाही. ते तिने धंदा म्हणून चालू केले, ते तिने व्यवसाय म्हणून चालू केले. ते कारखाना जे उभा केलाय तो शेतकऱ्यांच्या हितासाठी केलाय, कल्याणासाठी केलाय. इथं शेतकरी सोय म्हणून केली आहे. इथं धंदा म्हणून करायचं नाही, कोणी यायचं नाही. याला धंदा म्हणून करत असेल त्यांना गावाच्या बाहेर काढायचं कारखाना जाऊन. तिथं आमच्या गावात 1200 कॅपॅसिटीचा कारखाना आम्हाला वास आहे. 1200 टनाचंच क्रशिंग इथं झालं पाहिजे. 10-10 20-20 हजार क्रशिंग करून इथं घाण आमच्या गावात करायची नाही. याला धंदा म्हणून करत असेल त्यांना पन्हाळा तालुक्यातून चालतं व्हायचं.
3 दिवसापूर्वी तरी पाणी एवढं काळं होतं. आज प्रशासनाला काय कळलं त्या कारखान्याच्या काय माहित नाही, पण तिने रातोरात पाणी स्वच्छ केलंय. आज चांगलं पाणी सोडलंय. नाही काळं मीठ पूर्ण मासं सगळं मेल्यात. मी सगळं मासं वड्याला टाकलं, 10-12 वास मारा लागल्यामुळं, आणि एक मासा तेवढा राहिलाय त्यात शिल्लक. आणि हे म्हणला असं अशी येणार आहेत माणसं, मग ठेवलाय मासा मी शिल्लक. माणसं इथलं पाणी प्यायला नेत्यात, पाणी प्यायला काय प्रश्नच नाही. आता पाणी प्यायसारखं राहिलेलंच नाही ते. आणि आम्ही पन्हाळ्याला जात पोलीस स्टेशनला गेलो, काय आमची तक्रार काय कुठे घेत नाहीत ती. प्रशासन हे विचारतच नाही आम्हाला.
स्थानिक प्रशासन असेल, तहसीलदार असेल, पोलीस या ठिकाणी तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात पण गेला, प्रदूषण मंडळाकडे पण गेलेला आहे, तर तिथं नेमकं कसा अनुभव आहे?
तिथं काही सुद्धा आमची दाद घेत नाही. अर्ज करा म्हणतात आणि जावा म्हणतात, आमचा आम्ही बघतो म्हणतात, काय आमची दखल घेत नाही.
गेली 3 वर्षांना अधिक काळ विविध केलेल्या अर्जाला या ठिकाणी केराची टोपली दाखवण्यात आलेली आहे, अशी खंत व्यक्त केलेली आहे. आणि हा उद्रेक होऊ नये यासाठी प्रशासनानं लवकरच यावर तोडगा काढून दालमिया कारखान्याच्या प्रशासनाला हे सर्व प्रदूषण रोखण्यासाठी युद्ध पातळीवर त्यांनी काम करावं अशी अपेक्षा आहे. बग्याचं जी मुख्य मुख्य समस्या आहे की आपल्या कारखान्यावर ते 3-4 कारखान्याचा बग्यास घेतात आणि तो वर्षभर वापरतात, तर त्या नेमकं काय होतं यामुळे?
हा, बग्यासमुळं गावात माणूस थांबायची सवड नाही. ह्यांचा धूर बग्यास माणसं कटळून गेलेत अक्षरशः. काय दालमिया सुंदर करायचं, चांगलं येईन आम्हाला वाटलं चांगलं काहीतरी होईल, काय नाही. पाणी तसं, बग्यास तसं, राख तसा, धूर तसा, माणसं अशी गुदमरून गेलेत बघा इथली सगळी.
माणसं आणि जनजंगल सगळं गुदमरून गेलेलं आहे. दत्त आसुळ पोरले हा एकाचा सहकारमधला आदर्शवत कारखाना होता. काही कारणामुळे तो दालमियानी खाजगीमध्ये चालवायला घेतला. मात्र या ठिकाणी बिस्लरीसाठी डिस्लरीसाठी वर्षभर हा चालवला जातो आणि त्यासाठी आपल्या कारखान्याचं आणि 3-4 कारखान्याचं बग्यास या ठिकाणी घेतलं जातं आणि ते बग्यास हवे तोडून या ठिकाणी मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि याकडे प्रशासनानं वेळीच लक्ष घ्यावं. गावाची रया बदलणारा हा सगळा प्रकार झालेला आहे आणि हा लवकरात लवकर सुधारावा.
नियमाला प्रचंड अपवाद करून कारखान्याची ही मळीची पाईपलाईन ही कोणत्याही शासकीय परवानगीना 1.5 किलोमीटर पासून ही पुढे आता 3-4 किलोमीटर गेलेली आहे. याची काय नेमकी समस्या आहे?
ही कारखान्याचं घाण पाणी या पाईपमधून जाते. हे या आता इथं गावात आमची स्थानिकला पाणी पुरवठा संस्था आहे. या लाईन रोडच्या लाईननं आमची पाईपलाईन आहे, संपूर्ण या रस्त्याच्या कामात ती खराब झाली आहे. ती पाईपलाईन घालायला आम्हाला सांगितले जाते की 2 मीटर अंतर सोडून तुम्ही पाईप घालायची आणि ही पाईप डायरेक्ट हे गटरमधून घातलेली आहे.
हे गटार शासकीय आहे.
शासकीय
शासकीय गटारमधून ही दूषित पाण्याची पाईपलाईन गेलेली आहे.
पाईपलाईन गेलेली आहे.
प्रशासन किती मुरदाडपणे काम करतं, नियमबाह्य काम करतं याचं हे उदाहरण आहे. शासकीय जी गटार आहे त्या गटारमधून ही मळीची आणि दूषित पाण्याची कारखान्याची पाईपलाईन गेलेली आहे. यावर्षी तुम्ही कुठे सांगितलं, माप दाद मागितलेली काय?
तक्रारी केलेल्या आहेत संबंधित ऑफिसला,
पण अजून त्याच्यावर कारवाई नाही.
काही नाही.
ही जे कारखान्याची घाण पाण्याची वेस्टेजची पाईप आहे ती अगदी गटारात मध्ये टाकून दिलेली आहे. इतर पाईपा शेतकऱ्यांना किंवा पाणी पुरवठा स्कीमला इतर पाईपा 2 मीटर अंतर ठेवून टाकावी इंटरेक्शन असतात त्यांच्या, पण हिने डायरेक्ट PWD कडनं डायरेक्ट गटारामध्ये पाईप टाकून घेतलेली आहे. आणि आपली पाण्याची स्कीम आहे, पिण्याच्या पाण्याची स्कीम आहे, शेतीची स्कीम आहे, ती या पाईपलाईनला घासून गेलेली आहे ज्या त्या ठिकाणी. आणि हे जर पाणी लिकेज झालं, आता तुम्ही बघितलंच मासे मरतात किंवा ऑक्सिजन किंवा हे किंवा विहिरीचं वगैरे प्रदूषण झालंय, ते पाण्याचं प्रदूषण होऊन त्या लिकेजमधून आपल्या पिण्याच्या पाण्यात सुद्धा हे मिक्स होऊन भरपूर हानी लोकांची होऊ शकते. आजारी लोक पडणं, पुढचं भविष्यात वेगळे आजार हे ते भरपूर उद्भवू शकतात. त्यामुळं मेजर इफेक्ट हा पाण्याच्या स्कीम आहे. तुम्ही बघू शकता हा गेटमधून असे गटरमधून भरपूर 2 किलोमीटरपर्यंत उकरून नेलेले आहे.
दालमिया प्रशासनाचा हा मुजोर कारभार सर्वसामान्य लोकांच्या जीवावर बेतत असताना प्रशासन याकडं का डोळेझाक करतंय? प्रदूषण मंडळ असो अथवा इतर प्रशासकीय अधिकारी असोत, हे कारखान्याच्या कारभाराला अभय का आणि कशासाठी देत आहेत याचं उत्तर अद्यापही गुलदस्त्यात आहे. Bureau report, live Marathi.